संपूर्ण राज्याला हादरवणाऱ्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी खळबळजनक पुरावे समोर आले आहेत. देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो व्हायरल झालेत. आरोपींनी यात क्रूरतेचा कळस गाठल्याचे दिसत आहे. एवढे सबळ पुरावे असताना देखील कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आज बीड बंदची हाक देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले असून तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सीआयडीच्या पथकाने आरोपी महेश केदारचा फोन जप्त केला. या फोनमधून धक्कादायक व्हिडिओ, फोटो समोर आले आहेत. तब्बल 15 व्हिडिओ आणि 8 फोटो जप्त करण्यात आलेत. या व्हिडिओत सुदर्शन घुलेसह इतर आरोपी स्पष्ट दिसत आहे. आरोपींनी संतोष देशमुख यांचे हाल हाल करून मारले असल्याचे स्पष्ट झाले आहे. संतोष देशमुख यांचे कपडे काढून त्यांचा जीव जाईपर्यंत मारले आहे. त्यांच्या मारहाणीचा व्हिडिओ काढला व आरोपी क्रूरपणे हसताना दिसत आहे. संतोष देशमुखांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली, तर आरोपींनी त्याच्या चेहऱ्यावर लघवी देखील केली. काल रात्री उशिरा हे फोटो व्हायरल झाल्यावर राज्यात पुन्हा संतापाची लाट उसळली आहे. संतोष देशमुख यांना क्रूरपणे मारल्याचे फोटो व्हायरल झाल्यावर बीड जिल्ह्यासह राज्यात नागरिक आक्रमक झालेत. आज बीड बंदची हाक देण्यात आली असून सकाळपासून शहरासह ग्रामीण भागातील बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या आहेत. आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बीड पोलिसांनी नागरिकांना कायदा हातात न घेण्याचे आवाहन केले आहे. या संदर्भात एक पत्रक जारी करण्यात आली असून केलेल्या पत्रकानुसार मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरणात गुन्हे अन्वेषण विभाग यांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे.